नमस्कार मित्रांनो, मराठी अपडेट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून गोविंदा त्याच्या वैवाहिक जीवनामुळे चर्चेत आहे. गोविंदाला त्याची पत्नी सुनीता अहुजाने काही महिन्यांपूर्वी घटस्फोटाची नोटीसही पाठवली होती. त्यामुळे त्यांचा घटस्फोट होणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. गोविंदाची पत्नी सुनीताने त्यांच्या नात्याबद्दल अनेकदा भाष्य केलं. गेल्या काही वर्षापासून एकत्र राहत नसल्याचा खुलासाही सुनीताने केला होता. आता घटस्फोटाच्या चर्चांवर पहिल्यांदाच गोविंदाने मौन सोडलं आहे. गोविंदाने नुकतीच एक मुलाखत दिली. या शोमध्ये त्याने पत्नीबद्दल भाष्य केलं. गोविंदा म्हणाला, तिच्या स्वतःमध्येच एक लहान मूल आहे. माझी मुलंही सुनीताला एका लहान मुलाप्रमाणेच सांभाळतात, पण तरीही तिने तिच्यावर दिलेल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. तिने घरही सांभाळलं. ती खूप इमानदार आहे. ती जे बोलते ते चुकीचं नसतं, पण कधी कधी ती अशा गोष्टी बोलते ज्या नाही बोलल्या पाहिजेत. पुरुष अशा पद्धतीने विचार करत नाही. मी नेहमी हेच म्हणतो की पुरुष जर घर चालवत असतील तर महिला अख्खं जग चालवतात. सुनीताने खूप साऱ्या चुका केल्या आहेत. तिला आणि तिच्या कुटुंबियांना मी अनेकदा माफही केलं आहे. तुमची आई नसते तेव्हा तुम्ही बायकोवर जास्त अवलंबून असतात आणि तुमची पत्नी देखील काही वेळाने आईसारखं तुम्हाला समजावते आणि तुम्हाला ओरडते देखील, असंही गोविंदा म्हणाला. गोविंदा आणि सुनीताने एकोणावीसशे सत्याऐंशी मध्ये लग्न केलं होतं. त्यांना दोन मुलंही आहेत. आता लग्नाच्या अडतीस वर्षांनी त्यांच्या घटस्फोटाच्या चर्चा रंगत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.